नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज वैशालीताई सूर्यवंशी यांना पक्षाकडून तिकीट भेटलेलं आहे. आज त्यांच्या कार्यकर्ते आज आमच्याकडे शेतकरी सेना तालुका प्रमुख म्हणून आज बापनाजी आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. नमस्कार बापनाजी.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
तुम्हाला मी थेट प्रश्न करतोय, विरोधक म्हणत आहेत वैशालीताई राजकारणात हे नवीन आहे, तर त्याच्यावर तुमचं मत काय आहे?
वैशालीताई राजकारणामध्ये नवीन वगैरे नाहीत. स्वर्गीय तात्यासाहेब जेव्हा राजकारणामध्ये होते तेव्हापासून त्यांचं जे घरचं वातावरण हे राजकीय होतं. जरी त्यावेळेला वैशूताईंनी राजकारणात भाग घेतलेला नव्हता तरीसुद्धा त्यांना तेव्हापासनं राजकारणाचे धडे मिळाले होते. त्याच्यामुळे त्या राजकारणी नाहीत असं म्हणणं चुकीचं आहे.
आता आमदार साहेबांनी पाचोऱ्यामध्ये मुख्यमंत्र्यांना आणले, परत श्रीकांत शिंदे आणले खासदार. आता काल जर बघितलं तर आपले गोविंदा हिरो पण आले होते, तर याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आमदार साहेबांच्या पायाखालच्या आता वाळू घसरली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ते सांगत गेले की मी 3000 कोटीचा विकास केला, 3000 कोटीचा विकास केला, परंतु पाचोरेकरांच्या आणि पाचोरा तालुक्यातील जनतेच्या लक्षात आलं आहे की हे फक्त म्हणायला आहे. त्यांनी जी काही कामं केली ती अत्यंत निकृष्ट प्रतीची आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मतदारांमध्ये कमालीची नाराजी आहे. पाचोरा शहराचा जर विचार करायला गेला तर मी आपल्याला एक उदाहरण सांगू इच्छितो की मध्यंतरीच्या काळात एक 1.5 वर्षापूर्वी त्यांनी जेव्हा छत्रपती संभाजी महाराज चौकापासून तर गोसे हायस्कूलपर्यंतचा जो रस्ता गेला तर त्या रस्त्याची परिस्थिती एका वर्षामध्ये अत्यंत दयनीय झाली आहे. म्हणजे जसं गरीब बाया आपल्या लुगड्यांना ठिगळ लावतात त्याप्रमाणे त्या रस्त्याला ठिगळ लावल्या गेले आहेत आणि त्याच्यामध्ये खड्डे पडले आहेत. दुसरं उदाहरण <clears throat> Pachora ते आंबेवडगाव जो रस्ता आहे की ज्या रस्त्यावरनं आमदार साहेब प्रत्येक आठवड्याला आपल्या खडी मशीनवरती जातात. आम्ही सभांच्या माध्यमातून त्यांना चॅलेंज दिलं होतं की तुम्ही आम्हाला त्या रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत ते मोजून द्यावेत, आम्ही वैशालीताईकरता मतसुद्धा मागणार नाहीत. म्हणजे खेदाने म्हणावं असं वाटतं की एक वर्षापूर्वी 2 कोटी रुपये खर्चून त्या रस्त्याचं काम झालेलं आहे आणि आज त्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा बघतोय डांबरी रस्त्यावरती मुरुम टाकताना जे खड्डे असतात वास्तविक ते डांबर टाकून खडे टाकून बुजवायचे असतात, परंतु आमदार साहेबांनी नवीनच फंडा या मतदारसंघामध्ये आणला आणि जे काही डांबरी रस्ते खराब झालेत त्यांच्यावरती संपूर्ण तालुक्यामध्ये ते मुरुम टाकताय. अत्यंत चुकीची गोष्ट आहे. बाकीचे जे रस्ते आहेत ग्रामीण भागातले, आमदार साहेब मध्यंतरीच्या काळात बोलले कार्यकर्त्यांना उद्देशून की सांगा बाबा रस्ते वगैरे काही अपूर्ण आहेत का, तर कार्यकर्त्यांनी त्यांच्या सांगितलं की नाही, आता एकही रस्ता अपूर्ण नाही. परंतु जे काही रस्ते झाले आहेत ते अत्यंत निकृष्ट प्रतीचे आहेत. राहिला प्रश्न त्याच्यामध्ये शेतरस्त्यांचा, तर आमदार साहेबांनी जवळजवळ 4 ते 5 पत्रकार परिषदा घेतल्यात आणि त्यांनी सांगितलं की माझ्या तालुक्यामध्ये जवळजवळ 100 पाणंद रस्ते आहेत तर ते मी पूर्ण करेल. परंतु आजपर्यंत आमदार साहेबांच्या हातून एक सुद्धा पाणंद रस्ता पूर्ण झालेला नाही. मध्यंतरीच्या काळात तेव्हा ज्यांनी शेवटची पत्रकार परिषद घेतली तेव्हा सांगितलं की यांच्या सगळ्यांच्या प्रमा आलेल्या आहे. तर मला आमदार साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की मग 10 वर्ष का तुम्ही झोपले होते का? 10 वर्षामध्ये तुम्ही ही कामं का पूर्ण करू शकले नाहीत? त्याच्यामध्ये मेक अशी आहे की हे जे पाणंद रस्ते आहे MRES योजनेच्या माध्यमातून पूर्ण केले जातात. त्याचं जे पेमेंट आहे जे जॉब कार्डच्या माध्यमातून ते काही शेतकरी असतील त्या भागातले किंवा जॉब कार्डधारक त्यांच्या नावावरती मिळतं आणि त्याच्यामध्ये आमदार साहेबांना कोणत्याही प्रकारची टक्केवारी मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही कामं झालेली नाहीत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
बरं, आता ताई निवडून आल्यानंतर तुम्ही जनतेसाठी काय करणार आहात?
आताच ताईंनी एक आपला वचननामा जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जनतेसाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, आता उदाहरणार्थ मी शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या संदर्भात ताईंचं म्हणणं आहे की आपण जे काही केंद्र सरकार आहे की ज्यांनी आपले MSPचे रेट कमी केले आहेत, तर आपण केंद्र सरकारकडे त्या संदर्भात भांडू आणि प्रत्येक शेतमालाला आपल्याला जास्तीत जास्त हमीभाव पदरात कसा मिळेल याच्याकरता विधानसभेमध्ये आपण आवाज उठवू. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ताई साहेबांच्या नेतृत्वाखाली 4 वेळा धरणे आंदोलन केलं आणि जो विम्याचा प्रश्न होता तो सोडवण्याकामी आम्ही फार मोठी त्यावेळेला एक प्रकारे शेतकऱ्यांना मदत केली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. म्हणजे पाचोरा तालुक्याला 22-23चा जो खरीप हंगामातला विमा आहे जवळजवळ एका एकरला 10,000 रुपये मिळाला. त्यातली एक मेक सांगतो मी, जेव्हा आम्ही चौथ्यांदा आंदोलन केलं तेव्हा त्यावेळा जे विमा प्रतिनिधी हजर होते त्यांनी सांगितलं की आतापर्यंत पीक कापणीचे प्रयोग तालुका कृषी अधिकाऱ्याकडनं आमच्याकडे आलेले नाहीत आणि ते प्रयोग आल्यानंतरच मग आपल्याला काहीतरी निर्णय घेता येईल. शेवटी ते जे निर्णय आले ते जे उत्पन्न होतं ते उंबरठा उत्पन्नापेक्षा कमी होतं आणि म्हणून शेतकऱ्यांना भरपाई मिळू शकली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचं श्रेय घेण्यासाठी आमदार साहेब पुढे आले, अमोल शिंदे पुढे आले, परंतु त्यांना मी या मुलाखतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही 4 वेळा आंदोलन केलं. खासदार साहेब त्यावेळेला BJPमध्ये होते, आपले चाळीसगावचे उमेशदादा, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले. त्याच्यामुळे या दोघांनी त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. आमचा सुद्धा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी ताईसाहेब प्रामाणिकपणे प्रयत्न करतील, याबद्दल काही शंका नाही.
बरं, आता पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण कुठेही जरी बघितलं तर ऊस कारखाना कुठेही दिसलेला नाही. जर शेतकऱ्यांसाठी जर निवडून आल्यानंतर तुम्ही त्यांसाठी प्रयत्न कराल का?
या तालुक्यामध्ये मागच्या काळामध्ये स्वर्गीय बापूसाहेब केम पाटलांनी ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी मध्यम पाटबंधारे तलाव, लघु सिंचन तलाव मोठ्या प्रमाणात बांधलेले आहेत आणि त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये पाण्याची उपलब्धता अत्यंत चांगल्या प्रमाणात आहे. यावर्षी धोधो पाऊस पडलेला आहे, शेतकरी बागायत पिकाकडे वळलेला आहे, परंतु आज तागायत या भागामध्ये कारखाना नसल्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस लागवडीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु ताई साहेबांचा जो वचननामा आहे त्याच्यामध्ये आणि मध्यंतरी ताई साहेबांनी जे काही भाषणे केली त्याच्यामध्ये वसंत सहकारी साखर कारखान्याचा प्रामुख्याने उल्लेख केला. मध्यंतरीच्या काळात जेव्हा तात्यासाहेब हयात होते तेव्हा तात्यासाहेबांनी जिल्हा बँकेशी या बाबतीत सविस्तर चर्चा केली होती आणि जिल्हा बँकेने सुद्धा त्यांना हिरवा कंदील दिला होता. परंतु दुर्दैवाने तात्यासाहेब आपल्यातनं निघून गेले आणि तात्यासाहेबांचं जे स्वप्न होतं वसाका पूर्ण करण्याचं ते अपूर्ण राहिलं. तर आम्ही या ठिकाणी खात्रीने सांगतो की ताईसाहेब निश्चितच त्या प्रश्नात लक्ष घालून आपल्या तालुक्यातील, भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील.
अशा पद्धतीनं आपण बापनाजीशी आज आपण संवाद साधला. बापनाजींनी संपूर्ण प्रश्नाचं उत्तर दिले आणि ताई निवडून आल्यानंतर जनतेचा 100% प्रश्न सोडतील असे त्यांनी आपल्याला गवाही दिले आहेत. नमस्कार.
जय महाराष्ट्र.